मित्रांनो, तर बद्रीनाथकडे जाताना बा एकदम रस्ते छोटे आहेत असे, बारकाय, डबल लेन पण नाही आहे, छोटा आहे. <clears throat> दोन गाड्या बसायला मुश्किल आहेत, पण वो वेदर एक नंबर आहे भाऊ. तुम्हाला सांगतो, सोपं नाही मित्रांनो. तुम्हाला वाटतं मला सवय आहे म्हणून मी केदारनाथ वगैरे सगळीकडे चढतोय पायी, पण हे भाऊ आपले बघा. भाऊ, काय रिॲक्शन आहे तुमची? परत येताल काय?
येताल येताल.
तर भाऊ भाऊ म्हणतोय की मी इथं तुंगनाथला जेवढे माझी हालत झाली तर केदारनाथला कसं चढायचं?
देवाला येऊन नमस्कार केला तर पाहुणे.
येणार पण हेलिकॉप्टर घेऊन येणार होता.
हेलिकॉप्टर घेऊन येणार. हे जगातील सर्वात उंच महादेव मंदिर आहे, बारा हजार सातशे बहात्तर फुटावलंय. तर दर्शन करून घ्या मित्रांनो मंदिराचं तुमचं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी हे पाहू शकता उखीमठ. तर इथं थांबलो होतो, काल टेंट लावला होता. तर ह्या टेरेसवर पण काल पाऊस आला होता, पण पाणी बिणी नाही साठलं कुठं, तर त्यासाठी कोपऱ्यावर लावला होता. तर चला आता आंघोळ करू. तिथं एक हापसा आहे, हापशा आंघोळ करू. आणि टॉयलेटला पण जाऊन आलो मी, ते जरा वरती चढत जायला लागलं, पण एकदम पेन यूज असल्यामुळं क्लीन होतं एकदम, काय अडचण नाही. दहा रुपये घेतलंय, म्हणजे ब बऱ्याच ठिकाणी दहा रुपये द्यायलाच लागतात. चला तर चलो आता आंघोळ करतो पहिले. ते काय झालं, मी पॉवर बँक चार्जिंग लावली होती एका दुकानात, येड्याने रात्री बटनच बंद करून गेला. आता काय इतक्या वेळ ल लावलेल्याचा काही उपयोगच झाला नाही. परत ही पण लावून जातो आता मोबाईल आणि डायरेक्ट आंघोळ करायला जातो. चलो, हां, thank you. तर मित्रांनो, आंघोळ करायला आलोय आता हा पेट्रोल <laughs> हँडपंपवर. पंप कसला आहे, हा हँड न माहितच चालू आहे, ॲटोमॅटिकच चालू आहे. तर इथं आंघोळ करतो पहिलं, दात घासतो, ब्रश करतो, मग आंघोळ करतो. दातून ब्रश एकच झालं की बाबा. चला ठेवू का तुम्हाला टाइम लॅप्स पण दाखवतो, अगोदर ब्रश करू द्या मला. मित्रांनो, तर इथं माकडं आहेत, कॅमेरा बिमेरा उचलायचं, कॅमेरा पहिलं पॅ पॅन्टीत टाकतो, नाही तर कॅमेरा जायचं बिनकामाचा माकडांकडं. चलो मग आंघोळ करतो. मित्रांनो, तर फायनली आंघोळ झाली आता. तर इथं चांगलं पाणी होतं एकदम, बोळचं असल्यागत एक खालनं पाणी येत होतं वरती, त्यामुळे गरम होतं. तर आंघोळ झाली, आता निघालो टेंटच्या दिशेने. इथं पोहे भेटतात बहुतेक, आणि पोह्याचा बोर्ड दिसतोय, तर पोहे खाऊनच जाऊया इथनं. तर त्यांनी आपल्याला जग दिला होता, तर जग परत देतो. सर thank you, आप काही आहे ना पकडी, thank you. Okay okay. तर चला मित्रांनो, एक अजून एक वस्तू घ्यायची आपल्याला, नेल कटर. तर नेल कटर पकड. ये कितने बजे खुलेगा ये पोहा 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 वाला होटल कितने बजे खुलेगा? पोहा लिखा है वो, पोहा खाने का है पोहा. ओके, बघूया किती वाजता खुलते. तर त्या अगोदर इथं नेल कटर भेटते का बघूया, नखले वाढल्यात.
मित्रांनो, तर आता टेंट काढतोय, तर तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. तो काय रोज रोज म्हणत आज चाल टाइम लॅप्समध्ये टेंट काढताना दाखवतो. तर वेगवेगळी लोकेशन असते. ह्याचा टेंटचा फोटो काढायचा राहिला आजचा, ह्याच्यातच काढतो. मित्रांनो, तर दर्शन झालंय ओंकारेश्वर मंदिर, म्हणजे उखीमठमध्ये जिथं केदारनाथ बाबांची पालखी थांबते त्याचं दर्शन झालंय त्याचा. मित्रांनो, तर पोहे खातो इथं उखीमठमध्ये पोहे भेटले, पोहे खातोय. निघतोय ना आता, चलो. उखीमठमधनं जर्किंग घालाय पाहिजे होतं काय. मित्रांनो, तर बद्रीनाथकडे जाताना बा एकदम रस्ते छोटे आहेत असे बारकाय, डबल लेन पण नाही आहे, छोटा आहे. <clears throat> दोन गाड्या बसायला मुश्किल आहेत, पण वो वेदर एक नंबर आहे भाऊ. नाथ खोळा. अजून एक स्वेटर घालाय पाहिजे होता, गाय लागायला लागलं मला. चलो चल. नो मित्रांनो, तो रोड बघा कसला खतरनाक आहे, एकदम बारका रोड आहे आणि असे दगडी आल्या साईडने होत ना. ओ एक नंबर आहे भाऊ रोड. हा रोड कुठं आहे? ब आपलं केदारनाथ होय ना बद्रीनाथ, उखी म उखीमठकडून चोपताकडे जाताना एक नंबर रोड आहे भाऊ. मध्ये आधी असे छोटे मोठे हॉटेल आहेत, नाही तर जंगली रोड आहे सगळा. हो.
वाह भाई वाह। जब तक जब से अभी तक ठीक ही चल रही है।
कहाँ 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 पे कर रहे हो?
हाँ, अरे वाह.
पंच केदार कर रहे हो क्या?
नहीं नहीं, केदारनाथ बद्रीनाथ.
अच्छा, केदार और बद्रीनाथ.
हाँ, पंच केदार क- कहने वाला था, एक ही केदार में हालत खराब हो गई. तो केदारनाथ में गए थे.
कौन किस में गए थे आप? केदार केदारनाथ गए थे?
हाँ
चालू है. अरे भाई नु क्या अब तुंगनाथ जा रहे हो? है जी.
हाँ, तुंगनाथ से बद्रीनाथ.
ब्लॉग ब्लॉग का चैनल बताना भाई.
सबसे खतरनाक है,
हाँ, म- म- और ये बीच वाला मग म- मद नमहेश्वर.
सबसे खतरनाक है रुद्रनाथ. रुद्रनाथ जाओगे? हट जाना. मधमेश्वर हमने किया हुआ है, हमने किया हुआ है.
हाँ, वो भी खतरनाक है ये, वो भी खतरनाक है, वो अठरा किलोमीटर आहे.
बहुत खतरनाक है, बहुत खतरनाक है.
हा मित्रांनो, तर इथं रोडचं काम चालू आहे, त्यामुळं ग- थांबवल्यात गाड्या. हे भाई काय पाहतोय काय माहिती, काय चाललंय यांचं. कुठले? युपीचे, हरियाणाचे?
हम दिल्ली से हैं जी.
दिल्ली से. गाड़ी यूपी की?
नहीं, हमारा एन सी आर में पड़ता है.
अरे भाई, तो कल आप आ, मेरे आगे थे क्या? अ, हाँ, आप थे, आप आप आ, ओ ये
हम पे हम पे बैग हो गया. गलत गाड़ी चला रहा होगा तो यही था।
नहीं नहीं ये, हाँ और एक भाई था जो आईफोन लेके शूटिंग कर रहा था.
गाड़ी तो सही चला रहा था ना भाई आपने देख।
हाँ वही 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 था.
हाँ हाँ ये रहा ना आईफोन, ये रहा, ये रहा ना आईफोन बोला।
हाँ तो आप किधर रुके थे कल?
कल तो बस्ती में, मतलब वही रूम वूम लेके बस्ती थी वो बहन की लोड़ी, हम बस्ती बोले है ना इन सब जगहों को।
हाँ हाँ
सही है भाई।
तो उधर आने का था उखीमठ के उधर, उधर मैं टेंट लगा के रुका था जिधर केदारनाथ बाबा की डोली रुकती है उधर.
उधर नहीं रुके हम।
हाँ हाँ हाँ
रात जाइए वहाँ रुके थे, हाँ योगी मठ के वहाँ उधर जाएंगे यार। डोली मंदिर कैसा है वो?
मंदिर वो ओंकारेश्वर करके मंदिर, ब, ब, केदारनाथ जैसा ही है महादेव मंदिर है.
अच्छा जी भाई जाते समय चलेंगे।
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता ह्याच्यात आहे उत्तराखंडमध्ये आहे. मी केदारनाथकडून बद्रीनाथकडे चाललोय, म्हणजे चोपता रोडनी आहे, तर रोडचं काम चालू आहे. तर हे आपले सगळे भाऊ भेटले दिल्लीचे. तर भाई क्या बोलोगे, आ जाओ एक साइड को भाई सब, आ जा आ जा
आओ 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 भाई, हम तो यही बोलेंगे कि भाई ने अपनी लाइफ में बहुत ज़्यादा स्ट्रगल किया है, तो भाई भाई को ना इतना लाइक सब्सक्राइब करो कि भाई को प्यार दिखा दो, बहुत ज़्यादा प्यार दिखाओ अपनी तरफ से, बहुत ज़्यादा।
भाई. और
सपोर्ट करना चाहिए, बहुत सपोर्ट करो
और बस क्या ही बताएं कि और आदत में आदत में और भाई बहुत बढ़िया है भाई, मिलके अच्छा लगा, नेचर वाइज बहुत बढ़िया लगे।
भाई ने इतनी इतनी जगह।
बस भाई को इतना है कि हमारी तरफ से सपोर्ट करो। जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
एक एक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज की जय।
मित्रांनो, तर रोडचं काम चालू होतं, तर आता गाड्या सोडल्यात. मेन तर मला गाडीचं प्रॉब्लेमच, अरे तिथं तर डांबार टाकलंय भेंडी भेंडी. मित्रांनो तो व्ह्यू बघा कसला जबराटे, नाद खुळा यायला लागतंय, नाद कळती काय. मित्रांनो कसा झाला व्हिडिओ नाद कळती काय, तुम्ही पाहिला का नाही? आपण जी बर्फात रील काढली होती नाद कळती काय, तर ती कशी वाटली तुम्हाला? रोड बघा, रोड नाद खुळा भाऊ, पुढं नाही कोण आणि पाठीमागं नाही कोण, तुमचा भाऊ एकटाच जंगलातनं चाललाय. बुंग जरा गाडी स्ट्रगल करते, कालपासून गाडी आजारी असल्यागत वाटती मला. त्याचा आजार काय सापडा नाही, काय आजार झालाय गाडीला. काल बी गरम झाली आणि बंद पडली होती, चालू व्हायला तर किकवर चालूच व्हाय नाही, मग ढकलून चालू करायला लागली. तिचा आजार दोन वेळा झाला आतापर्यंत ह्या ट्रिपमध्ये. आजार काय झालाय गाडीला तीच कळा नाही मला. तर तिथल्या फिटरला पण क त्यांनी काय ते म्हणलं वालचा काय ते झालं, वाल सेटिंगची नट आवळली थोडी, आता नाही व्हायचं म्हणला, कंप्रेशन कमी पडत होतं. काय होतंय काय का नाही. आता चोपता अकरा किलो चौदा किलोमीटर. ओ यो जंगल है जंगल.
कैसा है जंगल भाई, जंगल में ठंड लग रही है भाई. अभी तो पहली गाड़ी दिखी भाई मेरे को आते हुए सामने से. ओके, चला, व्हिडिओ आवडला तर फॉलो करा. जंगल जंगल में चल रहा है आपका भाई. मित्रांनो, इथं पु इथनं पुढं सगळा नाही जवळपास पंचवीस किलोमीटरचा आप आहे चोपताकडं. तर आपाप चाललोय, पूर्ण घाटाचा रोड आहे, जंगली रोड आहे. आत्ताच एक इर्टिका गाडी गेली, त्यात आपल्या महाराष्ट्राची पोरं होती, ओळखत होती मला. तर चला, पुढे गेल्यावर ते चोपतात भेटतात आपल्याला. आता गाडी थांबवणं चुकीचं आहे इथं, कारण एकदा बंद पडली तर चालवायचे मुश्किल वाटतंय मला, का गाडी आजारी आहे. मित्रांनो, तर तुंगनाथला पोचलोय, तर गाडी एकदम हिट झाली. हे मला तर बूट तुम्हाला दाखवतो मजा. आता पाणी टाकून जरा. बहुत ज्यादा हिट हो गई. कसली हिट झाली, लई हिट झाली गाडी. काय झालंय गाडी का नाही मला. चला जाऊया. मला तर वरती चढतोय का नाही काय गॅरंटी नाही, कारण माझ्या आधीच ऑलरेडी अंग बिंग दुखतंय लय. मित्रांनो, अं, पावसाचं वातावरण झालंय तुंगनाथमध्ये. मग काय, तर माझ्याकडे कागद नव्हता, तर ह्यांनी कागद दिलाय, तर कागदानी झाकतो पहिले सगळं, हम्म, मग जाऊया वरती. मित्रांनो, तर फायनली गाडी लावली. आता मेन तर जॅकेट काढायला पाहिजे होतं, पण नाही काढलं. आता काय लागलं वरती गेलो. तर चला, तुंगनाथ मंदिराकडे चाललोय आता वरती. गाडीला कागद गा पाऊस आला तर भिजल म्हणून यांनी दिलेलं आहे ह्या भावानी, तर तो अडकावलाय, निघालोय. मेन म्हणजे चप्पल पाहिजे होती मला वरती जायसाठी. अं, ह्याच्यात बुटात जायचं अवघडच आहे, चप्पल कालच काही पाहिजे होती. बघू ह्याच्यावरून मोठं गाव कुठं आहे. तर गाडी तिथं पार्किंगला लावली आणि इथनं पहिलं एंट्रन्स आहे तुंगनाथची. इथनं सात किलोमीटर वरती ट्रॅक करून जायचं आहे आपल्याला. हो, सातच आहे का जास्त आहे काय माहित नाहीये, पण चला, पहिलेच आपल्या केदारनाथ बाबांचे दर्शन घेऊन आल्यामुळे पाय थोडे दुखतात. तर चलो, स्लीपर घ्यायची मला. ही बुटात मी चालूच शकत नाही आता, कारण माझं पाय जाम झालं. अ, बाई, स्लीपर हे मित्रांनो, तर निघालोय आता वरती. तर हे काय केलं, हे घेतले चप्पल क्रॉक्स क्रॉक्स चारशे रुपयाचं. तिचे बुटाचं काय लय हाल होत होतं, त्यांनी सगळं चालताच येत नव्हतं, त्यात खडक घुसले तर ते ओलं झालंय, त्यामुळे निघाना पण असं झालंय. तर परत सात किलोमीटर चालायला आलोय. येडाच आहे म्हणताल तुम्ही, काय एवढं पाय बी दुखतात तरी चाललाय. चलो चालतंय. हे मित्रांनो, तर आलोय आता एक अवघड असा टप्पा पार करून आलोय. आणि इथं एकदम भारी असं ही आहे ग्राउंड आहे, ह्याच्यावर रील बिल चांगले येतात, पण आता ह्यांनी कंपाऊंड केलंय. हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ, पुणे से. आप कहाँ से?
हम भाई दिल्ली से.
दिल्ली से क्या? चलो, इतने में क्या, अभी तो बहुत चढ़ना है अपने को. क्या दोस्त आ रहे हैं आपके?
हाँ, एक दोस्त आ रहा है.
Okay okay. Tungnath shortcut. मित्रांनो, तुंगनाथचा ट्रॅक पण केदारनाथ गत आहे, हार्ड आहे, त्यासाठी मधनं असे शॉर्टकट आहेत. मित्रांनो, तर हा भाऊ भेटलाय. हा भाऊ आपला लय जुना मित्र आहे तसा. ज्यावेळेस मी लेह लद्दाखला गेलो होतो ना, त्यावेळेस आपले फॉलोअर काय आठशे काय तेच होते. त्यावेळेस त्यावेळेस भाऊची ना आमची गाठ पडली होती राजस्थानमध्ये जयपूरच्या जवळ.
हो
त्यावेळेस भाऊ दोन जण भाऊ होते, ते सायकलवर केदारनाथला चालले होते आणि मी बाईकवर लेह लद्दाखला चाललो होतो.
हो, लद्दाखला चाललो होतो.
त्या त्यावेळेस पण आम्ही बरोबर व्हिडिओ केला होता.
बरोबर
आता भाऊ व्हिडिओ वगैरे नाही करत का? करतोय
करतो आता, करतो ना हळू थोडं थोडं थोडं.
तर मी भावाला भेटून खूप भारी वाटलं. मी बऱ्याच जणांना सांगतो की मला पहिले भेटले होते ना, ते तिथले भेटले होते मित्र. ज्यावेळेस मी सुरुवात केली होती तेव्हा घोडा आले साईडला इकडे जरा. तर मित्रांनो, भाऊला भेटून खूप भारी वाटलं. काय म्हणशील भाऊ अजून तू?
बस हर हर महादेव. आमची आहे शिरपूरवरनं बारा ज्योतिर्लिंग चार धाम आणि पशुपतीनाथ यांची पैदल यात्रा चालू आहे आमची. केदारनाथ झाला, तुंगनाथ झाला, आता बद्रीनाथला चाललो आहे. तिकडनं गंगोत्री यमुनोत्री करून डायरेक्ट आम्ही जाणार आहे पशुपतीनाथला.
अजून जोडीदार कोण आहे?
नाही, सिंगल आहे.
सिंगल सोलोच आहे.
हो, सोलो आहे.
सोलो मध्येच बरं आहे.
एक मजा वाटते.
मना आपल्या मनाचे मालक राहत आहे माणूस.
हा हा, असं
तर मित्रांनो, भाऊला भेटून खूप भारी वाटलं. चला, लई दिवसात न भेटलो आपण, जवळ एक वर्ष नाही झालं अजून, जुलैमध्ये एक वर्ष, एक जुलैमध्ये भेटलं होतं.
मलाही लई आनंद वाटला यार, लई वाट वाटलं, लई दिवस झाले, एक वर्ष झाला कंप्लीट जुलैमध्ये. हो हो,
तर चला, हर हर मध्ये.
अरे हर महादेव, बरं वाटलं एकदम मस्त. तुंगनाथ.
मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य बघा, वाव कसलं जबराट दिसतंय, नाद खुळा. आणि मी आहे आता तुंगनाथचा ट्रॅक करत आहे. तर तुंगनाथ पण सोपं नाही चढायला, सात किलोमीटर चालत जायला लागतंय केदारनाथ गतच. जे बावीस किलोमीटर चढतात त्यांना सात किलोमीटर काहीच नाही, आरामात जातात. चलो मित्रांनो, तर आता मी तुंगनाथमध्ये, आपण केदारनाथ बन तुंगनाथला आलोय. तर हे आपल्याला म्हणजे मी चोपताकडे जो घाट आहे ना सगळा आप आहे, त्या घाटात चढत होतो त्यावेळेस एक इटिका गाडी दिसली, त्यातनं हराळमध्ये म्हणलं म्हणलं वाळकीच्या दिसतात आपल्या. तर पुढं आल्यावर हे भाऊ आपले पुण्यातले आहेत. पुण्यातले ना तुम्ही?
जय महाराष्ट्र.
पुण्यातले, पुण्यातले. जय
ज्या
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
तर नाशिकचे काही आहेत, पुण्यातले काही, त्यांना भेटून खूप भारी वाटलं.
नाशिकचे काही
काय म्हणताल तुम्ही?
एकदम सुंदर वातावरण आहे.
काही नाही, एक नंबर. तुमच्या तुम्ही तुम्हाला भेटल्याबद्दल एकदम चांगलं वाटलं.
वातावरण कसं आहे बघा, व्ह्यू
एक नंबर आहे.
एकदम सुंदर सुंदर वातावरण.
व्ह्यू बघा कसला जबराट आहे भाऊ. नाथ खोळा इथं आल्यावर माणसाचा सगळा थकवा निघून जातोय असं आहे. चला, माझं तर पाय दुखत होतं पण म्हणलं चढतोय का नाही, पण इथं वातावरण पाहिले पळत पळत चाललोय मी आता.
जोश वाटलाय.
हा चला, तर बघूया आपण कसा ट्रॅक आहे. आम्ही हा शॉर्टकट.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर बघा, डायरेक्ट तिथनं ती झाड दिसते का खालचं, तिथनं शॉर्टकट टाकलाय. दोन तीन वळणाचा शॉर्टकट आहे बघा, कसला चढ आहे जबरात. तुम्ही आमचं पाहून शॉर्टकट टाकण्याचा प्रयत्न करू नका, पाय बी दुखून घेताल. दम लागतोय दम, जास्त दमा बिमा असणाऱ्यांनी चढू नका असल्या ह्याच्यातनं. मित्रांनो, तर मी आता तुंगनाथचा ट्रॅक चढत आहे आणि तर इथं आपल्या पुण्यातला ग्रुप भेटलाय. तर तुम्हाला सांगतो, सोपं नाही मित्रांनो. तुम्हाला वाटतं मला सवय आहे म्हणून मी केदारनाथ वगैरे सगळीकडे चढतोय पायी, पण हे भाऊ आपले बघा, भाऊ काय रिॲक्शन आहे तुमची? परत येताल काय?
येताल येताल.
तर भाऊ भाऊ म्हणतोय की मी इथं तुंगनाथला जेवढे माझी हालत झाली तर केदारनाथला कसं चढायचं,
देवाला येऊन नमस्कार केला तर पाहुणे.
येणार पण हेलिकॉप्टर घेऊन येणार होता.
हेलिकॉप्टर घेऊन येणार. भाऊ खरंच आतापासून नाही खालनं वरती असतो त्यांच्या असा झोपायच्या गती आला होता. भाऊ तुमचं नाव सांगा.
हरिदास मोरे, पुणे, भोर तालुका.
कुठनं बाय? पुण्यात नाही होय. भाऊ यांचे कोण मित्र असतील त्यांनी कमेंट करून सांगा, दमत्यात का नाही.
दोन लाख कमेंट आले पाहिजेत,
दोन लाख कमी झाले, दोन लाख.
तर मित्रांनो मित्रांनो तर त्यांचं म्हणणं पण कसं आहे, आम्ही डायरेक्ट शॉर्टकट टाकलाय तिथनं खाली असा फिरून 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 यायचं होतं.
त्याशिवाय जोश येणार नाही.
मग तसा बसत बसत आलो आणि फिरून आलो ते तेवढाच टाइम जातोय, पण ॲडव्हेंचर होतंय का हो शॉर्टकटमधनं.
बरोबर.
तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा.
जास्त कमेंट आले तर जास्त कमेंट आले पाहिजेत,
जास्त कमेंट त्यांचे मित्रमंडळी काय म्हणताय, काय म्हणताल सर?
जास्त कमेंट आले पाहिजेत
कमेंट जास्त आले पाहिजेत. बघूया यांचे किती मित्र आहेत, जितके जास्त कमेंट येईल तुमचा मित्र परिवार जास्त आहे.
तेव्हा त्यांना जोश येईल, जोश येईल, जोश येईल, जोश येईल. चलो.
चला बाय बाय. मित्रांनो, तसं लय हार्ड ट्रॅक आहे, तिथनं पार खालनं आलोय कुठनं झाडातनं, आणि आता इकडं वरती जायचंय ते दगडी त्याच्या वरती बी बघूया आता कसं होतंय. हे ग्रुप सापडलं आपला महाराष्ट्रातला एक, पुण्याचे आहेत काही नाशिकचे आहेत, त्यातलं एक मेंबर लयच त्यांच्या व्हिडिओ काढलाय, ते लय दमतात, ते डॉक्टर डॉक्टर आहेत पेशानी, पण दमतात लगेच. तर नक्की ट्रॅक किती किलोमीटरचा आहे काय काय कळा नाही, काय म्हणतात चार किलोमीटर, काय म्हणतात सहा किलोमीटर. तर आता एक जण म्हणतोय तीन किलोमीटर आल्यावर हे आपल्या गणपती बाप्पांचे मंदिर भेटले आपल्याला. तर पाहू शकताय कशा प्रकारे दगडात बनवलंय गणपती बाप्पाचं मंदिर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. हे सर हे सर आपले वीरचे आहेत.
गणपती बाप्पा
मोरया.
हर हर
महादेव. गणपती बाप्पा मोरया. तर इकडून इकडं आलं, दर्शन घ्या सगळ्यांनी.
दर्शन घ्या, दर्शन
आपली महाराष्ट्राची गँग आहे. आणि इकडून इकडं सगळी दरी आहे खाली. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. बसतो इथं जरा. आणि ही लोकांनी बिल्डिंग बनवल्यात. त्यांचं म्हणणं आहे जेवढी मजली दगडाची बिल्डिंग बनवली तेवढी त्यांचं घर बनते, असं लोकांचं म्हणणं.
गणपती बाप्पा.
दादा, मी नांदेडचा,
हां मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते बारामती ते केदारनाथ पॅशन प्रो राईड करत होतो. तर आता मी तुंगनाथला आलोय केदारनाथचे दर्शन करून. तर हे भाऊ भेटलाय आपल्या. कुठला आहे तुम्ही भाऊ?
नांदेडचे.
नांदेडचे. तर भाऊनी पण आता कसे आले तुम्ही?
आम्ही आलो पायी ट्रेकिंग करत.
हां नाही नाही आता तुम्ही महाराष्ट्रातनं कसं आला इथं?
महाराष्ट्रातनं बाय ट्रेन आलो हरिद्वारपर्यंत.
हां
हरिद्वारनंतर आम्ही ट्रॅव्हल ट्रॅ टेम्पो ट्रॅव्हलर बुक केली आहे आणि त्यानंतर केदारनाथचे दर्शन करून.
हां हां मी मी बाईकने आलोय सोलो बारामती.
अरे यार, तुम्हीच बघितलं यार मी यार, हॅट्स ऑफ यार.
हा
बाहेर अठराशे नव्याण्णव किलोमीटर, अठराशे नव्वद.
हा नव्वद अठराशे नव्वद.
अरे यार भाऊ, तुमचा यार, थांबा, तुम्हाला फॉलो करावं लागेल आम्हाला.
हा
थांबा थांबा, इथं काय नेट चालत नाही आहे. एक मिनिट थांबा, माझ्या बायको खाली आहे, तिला बोलतो तिला.
हा मित्रांनो, भाऊने ओळखलं मला.
नाही नाही.
मित्रांनो, तर शेवटचा टर्न घेतला ना, ते प्रसादाचं तुम्हाला दुकानं वगैरे दिसतील इथं तुंगनाथमध्ये. आणि इथंच वरती मंदिर आहे. अजून थोडं पुढे गेलं की मंदिर आहे. तर आपण पोचलोय आता मंदिरापाशी. तर इथनं आपल्याला ठराविक वीस पंचवीस सीट आहे, पण टप्पे किती उंच आहेत. हा ला थकवून टाकायचे.
हर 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 हर
महादेव महादेव. मित्रांनो, ह्या मंदिराची पण सजावट एकदम उत्तम केली. ह्या मंदिराचे कपाट पण आत्ताच उघडले. इथं आपण आपले शूज वगैरे ठेवू शकतोय आणि पाहू शकताय. जय बाबा तुंगनाथ, बाबा तुंगनाथ की
जय.
ओके. इथनं पुजाऱ्यांकडून थोडी माहिती घेऊया मंदिराबद्दल. एकदम मस्त. ह्याचं पण स्ट्रक्चर केदारनाथ मंदिरागतच आहे. मित्रांनो, तो दर्शन वगैरे झालंय. पुढच्या बाजूने व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. हे मंदिराची बॅक साईड आहे. तर मंदिर कसं आहे, हे मेन मंदिर आहे. तिथं एक पार्वती मंदिर आहे, मग पाच पांडव मंदिर आहे, त्यानंतर भैरवनाथ मंदिर आहे आणि पाठीमागे एक मंदिर आहे, महादेव मंदिरच आहे हे पण.
ओम नमः शिवाय, ओम नमः.
तर चला, झालंय दर्शन एकदम व्यवस्थित, गर्दी नव्हती, काय नव्हती, मोसम पण चांगला होता, पाऊस वगैरे नाही आला. चला जाऊया. मित्रांनो, तर हे पाहू शकताय हे मंदिर कुठलं आहे? तर तुम्हाला वाटत असेल हे केदारनाथ बाबांचं मंदिर आहे, तर केदारनाथ बाबांचं मंदिर नाही, हे जगातील सर्वात उंच महादेव मंदिर आहे, बारा हजार सातशे बहात्तर फुटावलंय. तर दर्शन करून घ्या मित्रांनो मंदिराचं. तुमचा भाऊ तुम्हाला बारा हजार सातशे बहात्तर फुटावलं मंदिर दाखवत आहे, तर दर्शन करा मित्रांनो. तर तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, असेच मंदिरांचे, महादेव मंदिरांचे वगैरे वेगवेगळ्या मंदिरांचे दर्शन करायचे असेल तर तुमच्या भावाला फॉलो करा. हे मंदिर म्हणजे जगातील सर्वात उंच महादेव मंदिर आहे. त्याशिवाय हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, पाहू शकताय. आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला तर तुम्ही स्वर्गात आल्यागत वाटतंय, स्वर्गात. हे तुम्ही पाहता असे ग्राउंड वगैरे, हे सगळे तुम्ही जम्मू काश्मीरला पाहता अशी झाडं, ती सगळी झाडं नाही तुम्हाला इथं पाहायला भेटतात. तर चला, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचे. भाऊ असेच नवनवीन मंदिर तुम्हाला दाखवत राहणार आहे. चला, कोण कोण इथं आलं होतं तर त्यांनी कमेंट करून सांगा. बोला हर हर महादेव. नव्हतं दर्शन झाले, आता एक रील पण काढली बाबा तुंगनाथ.
हम
तर चला जाऊया आता, एकदम भारी लोकेशन आहे, व्ह्यू कसला आहे भाऊ.
ऊपर आए ना तब तक ऊपर आएंगे हम, उधर से करके आएंगे तब उनको नीचे बोल से
मंदिरापासून आलं की असा चंद्र चंद्रशिला पीककडे जाण्यासाठी हा रोड आहे.
काय फोटो ना ते सगळे गोरे करून
तर थोडा खडतर रस्ता आहे, पण एवढं काही नाहीये. फक्त तुम्ही ज्या दिवशी फॉग असेल ना त्या दिवशी तुम्हाला एकदम डेंजर वाटेल की आपण जातोय का दरीत, कारण आजूबाजूचं काही दिसत नाहीये. किती खोली आहे दरीची ही काही.
खूप खोल दरी आहे, एवढी मोठी आहे, दाखवा ना.
हा चला मित्रांनो, हे पाहू शकताय तुम्ही चंद्रशिला पीककडे जाण्यासाठी खूप खडतर असते. तर म्हणलेलंच आहे, जिथं ज्या ठिकाणी जायचे रस्ते खडतर असतात त्याचा शेवट खूप चांगला असतोय. तर पाहू शकताय अशा खडतर रस्त्यातनं असे सुंदर व्ह्यू पाहत व्ह्यू पाहत पाहत आम्ही वरती चाललेलो आहे. हा अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला पाहिजेत. कसला जबरट
लगाव ना भाई, गाना लगाव ना.
गाना लगाओ, पर मैं म्यूट म्यूट कर दूंगा, कॉपीराइट आ जाएगा मेरे को. हाँ लगाओ.
हा, अगडा बम बम बगडा बम बम.
मित्रांनो, तर पाहू शकताय वरती आल्यानंतर असा डोंगराळ भाग लागला आहे, सगळं हिरवळची हिरवळ, ग्रास बँक असल्यागत आहे. आणि आपल्याला वरती जायचं आहे, ते दिसतंय का मंदिर तिथं? <coughs> असा एक नंबर आहे वरती चंद्रशिला पीक. तर पायावर ताण येतोय. क्यों क्यों सर, पैर पे जो लग रहा है इधर से. सही बात है, उन्होंने रोड भी क्यों टेढ़ा बनाया है.
माहिती आहे.
मित्रांनो, तर चंद्रशिला पीकवर पोचले. तर इकडून बी आलेत लोक, जे शॉर्टकट नाही घेतला ते बी सेमच पडतंय तसं, शॉर्टकटने लवकर पोचतंय पण माणसाला दमवून टाकतंय सगळं. ओके, हे वरती जायचं आपल्याला, ते झेंडे दिसतात तिथं. मित्रांनो, तर वरती पोचलंय निम्म्यात. पाहू शकता काय व्ह्यू आहे, वाव. तिथं दिसतंय का खाली, तिथं गाड्या लावून आलोय. चोपता चोपतावरनं चालत चालत तिथं आलोय. तिथनं दिसतंय क्लिअर खाली ते टेंट वगैरे दिसतात ते. ओके, ते बरं झालं, हे गोप्रोचा कवर पडला होता. एक नंबर व्ह्यू आहे. आता थोडक्यावर चालू आहे. तिथं दिसतंय का तिथे आपले भाऊ कुठे गेले काय माहिती. शॉर्टकटने आलो मी, बाकीचे कुठे गेले ते पाहू शकताय.
अरे वो तो होगा गुजराती गुजराती होगा ना, राजस्थानी होगा, वो जो समझ लेता है बात.
चंद्रमाताचं मंदिर आहे.
हाँ.
मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पाहिलं की आपण तुंगनाथचे दर्शन करून चंद्रशिला पीक पर्यंत पोहोचलोय. तर चंद्रशिला पीक नक्की काय आहे, त्याच्याबद्दलची माहिती काय आहे, ती किती उंचीवर आहे, ते सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर ह्याचा सेकंड पार्ट उद्या येऊन जाईल, काय अडचण नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा. अं, पुढचा पार्ट नक्की येणार आहे आणि ह्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग पार्ट असणार आहे पुढचा. चला, आपली केदारनाथ ट्रिप पूर्ण पाहिजे असेल तर सबस्क्राईब नक्की करा.